नमस्कार मित्रांनो, काल दत्तात्रय भरणे जे की नवे कृषिमंत्री आहे, मागचे जे काही क्रीडा मंत्री होते, म्हणजे कृषिमंत्री असताना क्रीडा मं क्रीडा मंत्र्याचं काम करणारे माणिकराव कोकाटे यांच्या जागेवर काल दत्तात्रय भरणे यांनी <clears throat> पदभार स्वीकारला. आता पदभार स्वीकारताना त्यांनी दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. फक्त दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्या दोन गोष्टी म्हणजे मी शेतकरी पुत्र आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही हे दुर्दैव आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मला शेतीचे सर्व प्रश्न माहिती आहेत. लहानपणापासून शेतीमध्ये रमलो आहे, खेळलो आहे. <coughs> त्यामुळे शेतीमध्ये शेतकरी नवे उच्चांक कसे गाठतील, शेतकऱ्यांची भरभराट कशी होईल या पद्धतीने मी नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी आता मी पदभार स्वीकारला आणि पदभार स्वीकारल्या स्वीकारल्या त्यांनी या गोष्टी सांगितल्या की शेतकऱ्यांना वेळेवर नुकसान भरपाई मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी वनवन फिरावं लागतं, शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला एम एस पी नाही आहे, हमी भाव मिळत नाही, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार. आता बघूया की हे जे काही दत्तात्रय भरणे आहेत ते अजित पवारांचे खास आहेत लहानपणापासून, ओके, म्हणजे चांगलीच त्यांची गट्टी आहे. तर आता हे दत्तात्रय भरणे अजित पवारांच्या विश्वासाला किती पात्र ठरता आणि शेतकऱ्यांना काय नवीन योजना, शेतकऱ्यांसाठी किती प्रयत्न, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते किती तत्परतेने सोडता हे बघण्यासारखं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दत्तात्रय भरणे काहीतरी नवीन करतील का आहे त्याचप्रमाणे मागचे शेतकरी कृषी मंत्र्यांप्रमाणेच तेही वागतील? कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. धन्यवाद.